हां, Hello friends, welcome to SAAD English Academy. कोणीही हा व्हिडिओ स्किप करू नका, कारण आपण खूप महत्त्वाचे भाग शिकत असतो. आज तुम्हाला माहिती आहे की आजकाल लो लोकांना नोकऱ्या नाही आहेत आणि आपण नोकऱ्या का मिळत नाही हा विचार करत नाही. तुम्हाला जर ॲडव्हान्स व्हायचं असेल तर तुम्हाला थोडंसं इंग्रजीवर कमांड केली पाहिजे. जर तुम्ही इंग्रजीसाठी पाच मिनटं देऊ शकत नसणार, पाच मिनटाचा व्हिडिओ पूर्ण बघू शकत नसणार, तर मग काय काय काही फायदा होणार नाही. तर ठीक आहे, माझं काम तर सांगण्याचं. आता आज आपण काय शिकणार आहोत बघा. एखाद्याकडनं आपण कोणती तरी वस्तू मागतो, ओके, काही वस्तू मागतो आपण. तुम्ही पेन मागा, तुम्ही मोबाईल मागा, बॅग मागा, पैसे मागा, काही काही मागा, तेव्हा एक स्ट्रक्चरचा वापर खूप महत्त्वाचा असतो. जसं बघा, कोणतं स्ट्रक्चर आहे पहा. अगोदर इफ घ्यायचं आहे, नंतर यू घ्यायचं आहे, नंतर डोंट, नंतर mind. If you don't mind, इथं पण जसं तसं घ्यायचं आहे. नंतर may I take, may I take म्हणजे काय, मी घेऊ का. आता हे पूर्ण वाक्याचा अर्थ होतोय, जर तुमची काही हरकत नसेल तर मी तुमची वस्तू घेऊ का. जसं आता तुम्हाला हा पेन मागायचा आहे, पेन, आता पेन समजा समोरचा एक व्यक्ती आहे, ओके, आणि तुम्हाला म्हणायचं कृपया तुमची काही हरकत नसेल तर मी पेन घेऊ का तुमचा. तर इंग्लिशमध्ये काय बोलायचं आहे, If you don't mind may I take your pen. Mobile असेल तर If you don't mind may I take your mobile. जसं आता खालचं वाक्य बघा काय, जर तुमची काही हरकत नसेल तर मी तुमचा मोबाईल घेऊ का. आता इथे काय आहे, मोबाईल आले. मी तुम्हाला काय बोलले, इथून तर इथपर्यंत वाक्य जसं तसं लिहायचं, काही चेंजेस करायचे नाही. जसं आता मी घेतलं if you don't mind, नंतर काय ना तुम्ही may I take your mobile आणि शेवटी क्वेश्चन मार्क. तुम्हाला काही वस्तू आता समजा इथं काय दिलंय, पेन घेऊ का. मी आता जसं तुम्हाला सांगितलं, If you don't mind may I take your pen. तुम्हाला जर चेअर म्हणायची असेल, चेअर घेऊ का, If you don't mind may I take your chair. Fan म्हणायचं असेल, If you don't mind may I take your fan. Book घ्यायची असेल, If you don't mind may I take your book. असं कोणती वस्तू घ्या. आता काय करतो मी, दोन जणांना उभं करतो, ते दोन जण एक डायलॉग टाईप करतील, जसं आपण नेहमी च्या व्हिडिओमध्ये करतो, बरोबर आहे. या रे. आता हे दोन मुलं डायलॉग करतील, या बॉडी तिकडे रे हमारे भी ना बॉडी, हा. तर हे दोन मुलं डायलॉग करतील. आता हा मोबाईल कोण मागणार आहे, तू का तू?
मी.
तू मागणार आहे, ओके. तू मोबाईल त्याला द्यायचे, मोबाईल, ओके.
मी जेव्हा स्टार्ट करेल तेव्हा स्टार्ट म्हणायचं आहे. One two
Le, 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 le.
Action.
Excuse me, sir.
Yes.
If you don't mind, may I take your mobile?
Why not? Hear this.
Thank you very much.
It's my pleasure.
Okay, आता तुम्ही पाहिला आता तुम्ही पाहिला की त्यांनी मोबाईल, आता या मुलांनी पाहिलं कसं बोललेत. आता आपले दोन स्टुडंट मुली येतील, ते आता पेन मागतील. कसं पेन मागायचं ते पाहायचं आहे. ओके बेटा, त्यांना कुठं ॲक्शन.
Excuse me. Yes. If you don't mind, may I take your pen? Why not? Here this. Thank you very much. It's my pleasure.
Okay, चल ठीक आहे. हा पाहिलं डायलॉग कसं करतात. तुम्हाला कोणतीही वस्तू मागा, त्याच्यामध्ये एक रिक्वेस्ट आली पाहिजे. तुम्ही कॅनी वापरला तरी चालेल, can I take, पण मे का वापरतात? एक पोलाईट, अजून जास्त पोलाईटपणा दाखवतात. जसं तुम्ही सर म्हटलं, काही लोक म्हणतात सरजी, है ना, काही लोक मम्मी म्हणतात, काही लोक मम्मीजी, है ना. ज्याला आपण म्हणतो ना, हा मे एक रिक्वेस्टचं काम करतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करत जा, शेअर करत जा आणि कमेंट करत जा. आणि सर्वात महत्व महत्त्वाची गोष्ट की बेल आयकॉनला नक्की प्रेस करा, जेणेकरून जे नोटिफिकेशन येईल ते तुमच्यापर्यंत अगोदर येईल. कारण तुमचा सपोर्ट खूप महत्त्वाचा आहे. मी अगोदर बोलले, एवढा महिना बेसिक राहणार आहे, त्याच्यानंतर तुम्हाला खूप ॲडव्हान्स स्ट्रक्चरचं शिकायला मिळणार आहे. ओके, आता तुम्हाला ह्या मुलांनी ज्यांच्या पद्धतीने चांगला प्रयत्न केला, तुम्हाला जर हा व्हिडिओ जर आवडला तर या मुलांनासुद्धा सपोर्ट करा. कारण मी आधी बोललो, हे ॲक्टर नाही, त्यांच्या पद्धतीने जसे ते बोलते ते प्रयत्न करतात. कारण मला मुलांकडनं करून घ्यायचं आहे. आज ते घाबरतील, त्यांच्याकडनं चुका होतील, हे चुका त्यांना भविष्यात कामात येणार आहे. कारण एकदा चूक झाली, दोनदा होईल, तीनदा होईल, पण जेव्हा ते प्रॅक्टिस करत जातील ना, ही चुका त्यांच्या आयुष्यामध्ये, लाईफमध्ये खूप कामात येणार आहे. म्हणून मी यांना नेहमी सांगतो, जो चुकतो तो शिकतो. म्हणून त्यांच्याकडनं काही अपेक्षा करू नका. त्यांच्या पद्धतीने चांगला प्रयत्न केला. या मुलांना आणि या मुलींना सुद्धा लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. Thank you very much. तुम्ही म्हणा thank you very much.
Thank you very much.
Thank you.
Okay.